गंगापूर तालुक्यात पोलीस विभागा मार्फत तक्रार दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या तक्रार दिनाला नागरिकांकडून हवा तसा प्रतिसाद मिळत नसल्याची माहिती शरद बर्डे यांनी दिली. गंगापूर तालुक्यातील नागरिकांच्या पोलीस स्टेशनमधील प्रलंबित तक्रारींचा निपटारा व्हावा यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी शरद बर्डे यांनी तक्रार दिनाचं आयोजन केलं आहे. यासाठी आठवड्याच्या प्रलंबित तक्रारी नागरिकांना दर शनिवारी त्याच पोलीस स्टेशनमध्ये मांडण्यासाठी विशेष नियोजन करण्यात आलंय. मात्र अनेक नागरिकांना याविषयी माहिती नसल्यानं पाहिजे तसा प्रतिसाद न मिळाल्याचंही शरद बर्डे यांनी ए आय न्यूजशी बोलताना सांगितलं.
पोलिसांपर्यंत विविध प्रकारचे अर्ज आणि विविध प्रकारच्या दा तक्रारी दाखल होतात आणि अनेक वेळा त्यांनी दिलेले अर्ज आणि तक्रारी याबद्दलची सद्यस्थिती काय आहे आणि पोलिसांनी काय कारवाई केली हे कारवाई केलेली असल्यानंतरसुद्धा जनतेपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळं पोलिसांनी त्यांच्या अर्जाचा विचार केलेला नाही असा एक गैरसमज लोकांमध्ये निर्माण होतो किंवा त्यांना अपेक्षित असणारी कारवाई त्या पद्धतीनं झाली नाही अशी एक त्यांची ब धारणा असते. त्यासाठी त्यांनी दिलेले अर्ज ज्या चौकशी अधिकाऱ्याकडे आहेत त्या चौकशी अधिकाऱ्यानं काय काय काम केलेलं आहे आणि तक्रारदाराच्या तक्रारीची दखल योग्य प्रमाणे घेतल्या योग्य प्रकारे घेतल्या गेली अथवा नाही याची शहानिशा करण्याकरता प्रत्यक्ष तक्रारदार आणि चौकशी अधिकारी दोघांनाही उपस्थित ठेवून योग्य ती नीट कारवाई केल्या गेली पाहिजे आणि अर्जदारांना न्याय मिळवला मिळवता आला पाहिजे. या हेतूतून तक्रार निवारण दिन हा सुरू करण्यात आलेला आहे. यापूर्वीही पण साधारणतः मागील महिन्यातसुद्धा ही योजना राबवायला सुरुवात झालेली आहे, परंतु अद्यापपर्यंत लोकांपर्यंत याची प्रसिद्धी न गेलेली असल्यामुळं पोलीस स्टेशनला कधी जायचं आणि कोण्या दिवशी जायचं हे लोकांपर्यंत माहीत नाही. साधारणतः सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत दर शनिवारी अशी योजना, अशी वेळ लोकांसाठी ठेवण्यात आली. त्यात प्रत्येक पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी हे स्वतः उपस्थित राहतील. अर्जदाराच्या त्याच्या तक तक्रारीच्या अर्जाची दखल कुठपर्यंत घेतल्यात गेली आहे ते त्याला समजावून सांगतील, जेणेकरून त्यांना त्यांच्या अर्जाबद्दलची निश्चित स्थिती काय आहे ते कळेल आणि अधिकाऱ्यांना त्याबद्दल काही अडचणी असतील तर त्याही समजून त्यांना मार्गदर्शन करता येईल. हा त्याच्या मागचा हेतू आहे. सर्व लोकांना विनंती आहे, त्यांनी दर शनिवारी सकाळी दहा ते दोन याच दरम्यान पोलीस स्टेशनला जर गेलेत तर त्यांना त्यांच्या तक्रारीचं निरसन करून घेण्यात घेता येईल आणि त्यांच्या तक्रारीबद्दल वेगळं काही काही सांगायचं असेल तर त्याबद्दलसुद्धा त्यांना पोलिसांशी संवाद साधता येईल.